पुनवेचं चांदन माय, अग बाय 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 बाय, पुनवेचं चांदन माय, अग बाय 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 बाय, असं ग होतं रमाईचं नांदन माय, असं ग होतं रमाईचं नांदन माय. हो पुनवेचं चांदन माय, अग बाय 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 बाय, असं ग होतं रमाईचं नांदन माय, असं ग होतं रमाईचं नांदन माय. रमा नावाचा वाचता निबंध, घामाचा मलई त्यात सुगंध. हो रमा नावाचा वाचता निबंध, घामाचा मलई त्यात सुगंध. लाजविल चंदन माय, अग बाय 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 बाय, लाजविल चंदन माय, असं ग होतं रमाईचं नांदन माय. लाजविल चंदन माय, अग बाय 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 बाय, असं ग होतं रमाईचं नांदन माय, असं ग होतं रमाईचं नांदन माय. भीमरायाच्या पेनाची शाई होती ग माझी माता रमाई. भीमरायाच्या पेनाची शाई होती ग माझी माता रमाई. दसबड गोंधन माय, अग बाय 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 बाय, दसबड गोंधन माय, अग बाय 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 बाय, असं ग होतं रमाईचं नांदन माय, असं ग होतं रमाईचं नांदन माय. भीमराजाची राणी रमाई, जसं गंगेचं पाणी रमाई. हो भीमराजाची राणी रमाई, जसं गंगेचं पाणी रमाई.
दोन्ही कुणना सांदन माय, अग बाय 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 बाय. दोन्ही कुण सांदन माय, अग बाय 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 बाय. असं ग होतं रमाईचं नांदन माय, असं ग होतं रमाईचं नांदन माय. कैलास दादा ज्योतिर्माई, जणू शिंपल्यातील मोती रमाई. कैलास दादा ज्योतिर्माई, जणू शिंपल्यातील मोती रमाई. निशाचं वंदन माय, अग बाय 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 बाय. निशाचं वंदन माय, अग बाय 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 बाय. असं ग होतं रमाईचं नांदन माय, असं ग होतं रमाईचं नांदन माय, असं ग होतं रमाईचं नांदन माय. पुनवीचं चांदन माय, अग बाय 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 बाय. पुनवीचं चांदन माय, अग बाय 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 बाय. असं ग होतं रमाईचं नांदन माय, असं ग होतं रमाईचं नांदन माय, असं ग होतं रमाईचं नांदन माय.
जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.